कारंजा पोलिसांनी कत्तलीसाठी घेऊन जाणाऱ्या एकतीस बैलांची सुटका केली आहे. समृद्धी महामार्गावर ट्रकचा पाठलाग करून वाहन ताब्यात घेण्यात आले. चार बैल मृत अवस्थेत आढळले असून उर्वरित जनावरे गोरक्षण संस्थेत सुपूर्द करण्यात आली आहेत. कारंजा शहर पोलिसांनी गुप्त माहितीच्या आधारे मोठी कारवाई करत कत्तलीसाठी वाहतूक केली जात असलेल्या एकतीस बैलांची सुटका केली आहे. समृद्धी महामार्गावरून नागपूरच्या दिशेने जाणाऱ्या एम पी शून्य सहा एच सी एकतीस नव्याण्णव या ट्रकचा पोलिसांनी पाठलाग केला. तपासणी दरम्यान या ट्रकमध्ये निर्दयतेने कत्तलीकरिता भरण्यात आलेले एकतीस बैल आढळले. यातील चार बैल मृत अवस्थेत होते. पोलिसांनी वाहन चालक अयुब अली कुदरत अली, राहणार मोतीनगर गल्ली, जेल रोड, भोपाळ याला ताब्यात घेतले. पोलिसांनी या प्रकरणात चौदा लाख पासष्ट हजार रुपयांच्या मुद्देमालासह वाहन जप्त केले आहे. उर्वरित सत्तावीस बैलांची वैद्यकीय तपासणी करून त्यांना पालाना येथील पांजरपोळ गौरक्षण संस्थेच्या ताब्यात देण्यात आले, तर मृत बैलांची अंत्यविधी करण्यात आले. या कारवाईत गौरक्षक मंगेश कडेल, विश्व हिंदू बजरंग दल यांच्या मार्गदर्शनाखाली रितेश चौकसे, दीपक फड व अन्य कार्यकर्त्यांनी सहकार्य केले. विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी जनावरांना सुरक्षित ठिकाणी हलवून त्यांची देखभाल सुरू केली आहे. कारंजा पोलीस ठाण्याचे अधिकारी या प्रकरणाचा पुढील तपास करत आहेत.